शिवाजी आज या ठिकाणी सुरुवातीला माझ्या आराध्य व छत्रपती शिवरायांना वंदन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आजच्या पत्रकार परिषदेची सुरुवात करत आहे माझ्या महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधव व सर्व समाज बांधवांच्या बाबतीमध्ये आज मी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली आपल्या सर्व महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज बांधवांना आणि सर्व समाज बांधवांना या ठिकाणी जो काय हा एक वर्षभर मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सातत्यानं जो विषय या ठिकाणी चालू आहे मग नेमकं आरक्षण कोणत्या पद्धतीने असावं मग ते आरक्षण ओबीसी मधून असावं हो। ते आरक्षण सगळे बाबतीमध्ये असावं हो। ते आरक्षण कुणबी दाखल्याच्या बाबतीमध्ये हो। असावं हे दाख आरक्षण सीच्या माध्यमातून असावं का ते आरक्षण ईडब्ल्यू च्या माध्यमातून हो। असावं हो। सातत्यानं ह्याच्यावरती एकमत होत आहे आणि ह्याच्यावरती सातत्याने वेगळी वेगळी भूमिका या ठिकाणी प्रत्येक राजकीय पक्ष या ठिकाणी मांडतो बदल, मी आज या ठिकाणी कुठल्याही पक्षाचा म्हणून या ठिकाणी बोलत नाही आणि कृपया माझ्याबद्दल काही जणांनी बोलताना व्यवस्थित बोलावं मी ज्यावेळेस मराठा समाजाची भूमिका मांडतो किंवा ज्यावेळेस प्रामाणिक महाराष्ट्राच्या हिताची भूमिका मांडतो त्यावेळेस मी कुठल्या पक्षाचा आणि कुठल्या नेत्याचा समर्थक किंवा काही हस्तक होऊ शकत नाही अनवायचं नाही मला सुरुवातीला या ठिकाणी माझ्या पहिल्यांदा तर माझ्या मराठा बांधवांना बंधू भगिनीला विनंती करायची सुरुवातीला राजेंद्र विठ्ठल राऊत या नावाचा जो मावळा आहे तो शु, छत्रपती शिवरायांचा मावळा आहे हे फक्त धाडावं अशी नम्रपणाने विनंती ज्या पद्धतीनं बार्शीतलं राजकारण आहे अमुक आमच्या विरोधातला गट एका पक्षामध्ये तर आम्हाला दुसऱ्या पक्षामध्ये राजकारण करावं लागतं आणि तालुकाच्या विकासा कामा करता मी असंख्य नेत्यांबरोबर माझी जवळीक आहे त्यातली त्यात माझं ज्यांना काम आवडतं किंवा जेवढा ऍक्टिव्ह माझा आवडतो त्या त्या नेत्यांनी मला आदरणीय लसराव देशमुख साहेब असतील त्यावेळेस मुंडे साहेब असतील नारायण राणे साहेब असतील पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील अशोकराव चव्हाण साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील फडणवीस साहेब असतील अजितदा असतील या सगळ्यांनीच विखे पाटील असतील या सगळ्यांनीच असंख्य आणखीन मंत्रिमंडळातले सिनियर मंडळी आहेत माझा आहेत किंवा किंवा काम बघून किंवा माझी वागणूक बघून सगळ्यांनीच मला या तालुक्याच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली हा पहिल्यांदा संभ्रम डोक्यातनं काढून टाका आम्ही कुणाची सुपारी घेतो नाही आम्ही काय सुपारीवाले नाही आम्हाला त्या छत्रपती शिवरायांनी जे उडं दिलेलं आहे पूर्वीच्या काळात की बार्शी तालुकाच आम्हाला या ठिकाणी जहागिरी म्हणून दिलेली राऊतांना आणि त्या राऊतलं मी त्याच्यामुळं भले चार जमिनी आमच्या कमी जास्त झाल्या तरी आमच्या आमच्या शेतीबाडी होती शहरातल्या जमिनी आमचं आमचं पोट दोन टाईम खाऊन पिऊन आम्ही सुखेत आम्हाला काय का शिक्षित पैशाची अपेक्षा नाही आमच्या आमच्या उद्योगावर ते आम्ही खमीर आहे पहिल्यांदा मी स्पष्टीकरण या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी मी एक जबाबदार या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या महाराष्ट्र राज्याचा विधानसभेचा सदस्य या नात्याने या ठिकाणी नम्रपणे विधानसभा अध्यक्षांना विनंती करतोय माझ्या पत्राच्या माध्यमातून विषय माननीय मिलिंद नार्वेकर साहेब विधानसभा सा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य मुंबई विषय मराठा आरक्षण ओबीसीतून द्यावे या मागणी संदर्भात विधानसभेचे विशेष अधिवेशन तातडीनं बोलवि हा माझा विषय असणार आहे विधानसभा अध्यक्षांकड मी मागणी करतोय त्यामध्ये मी असा मजकूर विनंतीपूर्वक केलेला आहे महोदय वरील विषयानवे विनंती करीतो की संपूर्ण महाराष्ट्र राज्यात मराठा आरक्षणासंदर्भात विविध मागण्या समोर येत आहेत त्यापैकी ओबीसीतून मराठा आरक्षण ही मागणी प्रामुख्याने सतत होत आहे त्यावर मोठ्या प्रमाणात राजकारण चालू असून त्यामुळं राज्यात ओबीसी व मराठा समाजामध्ये असंतोष निर्माण झाला आहे त्यामुळे काही जिल्ह्यात तर ओबीसी यांना मराठा यांना बोलण्याचे नाही एकमेकांच्या सुखदुखात जायचे नाही हॉटेल पानटपरी दुकान अशा ठिकाणी एकमेकांच्या माल खरेदी करायचे नाही असे प्रकार मोठ्या प्रमाणात चालू आहेत त्यामुळे मला महाराष्ट्र एके दिवशी मणिपूर होतो की काय अशी शंका निर्माण होऊ लागलेली आहे प्रत्येक राजकीय पक्ष वेगळी वेगळी भूमिका घेतात तरी दुधाचे दूध व पाण्याचे पाणी होण्यासाठी प्रत्येक आमदारांनी आपली भूमिका पवित्र विधान भवनात सर्व द्यावे किंवा नाही यावर आपले मत व्यक्त करावे व ज्या मराठा बांधवांना ओबीसीतून ओबीसीतून नको त्यांनी प्रतिज्ञापत्र देऊन आम्हाला ओबीसीतून नको असेल तर शासनाला तसे कळवावे अशा पद्धतीवर मतदान घ्यावे व आपल्या पक्षाची व व्यक्तीच्या प्रत्येक आमदार यांनी आपली भूमिका संपूर्ण राज्यात समोर मांडावी याकरता आपण विधानसभा विशेष अधिवेशन तातडीने बोलावे होण्यापासून वाचवावे ही नम्र विनंती <laughs> दुसरा मुद्दा माझा या ठिकाणी याचे काल परवा दिवशी मी पत्रकार परिषद घेतली त्याच्यावरती काय पत्रकार परिषद घेण्यात आल्या मी आणखी पण विनंती करतो की समाजाच राजकारण करत असताना समाजानं नेतृत्व दिलेलं आहे तेच करावं राजकारण करायचं असेल तर पक्ष का लावा या ठिकाणी काल तुमच्या पोटातलं हॉटावरती आलं बार्शी तालुक्यातल्या कुणाचं नाव आपण घेतलं त्यामुळं बार्शी तालुक्यातल्या सुद्धा जनतेला माहित आहे माझी आणखीन या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती आहे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करावं समाज समाजाच्या ठिकाणी करावा आणि आणखीनही मी एक थोडा सिनियर कार्यकर्ता या नात्याना आणखी काही इच्छितो राग येण्याचं कुठलंही कारण नाही साधा विषय मी या ठिकाणी मांडू इच्छितो एक साधा विषय या ठिकाणी मांडू इच्छितो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सुद्धा दरबारामध्ये अष्ट प्रधान मंडळ होते प्रत्येक विषयावरती चर्चा होत असायची त्यामुळं या ठिकाणी तुम्ही मुख्यमंत्री यांना पत्र द्या सह्याद्री अतिथी सभागृह या ठिकाणी बैठक आयोजित करायला लावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाप्रमाणे जे काही सांगितलं देशाला त्याप्रमाणे मोठ्या वकिलांची फौज त्या ठिकाणी उभा करा आणि जे कायद्यामध्ये कुठलं काय टिकणार आहे आणि कुठलं टिकणार नाही ना यावरती उभ्या महाराष्ट्रासमोर लाईव्ह चर्चा शासकीय सहयद्री या ठिकाणी करावी आणि मी मी म्हणणारे दिग्गज वकील त्या ठिकाणी द्यावेत त्या होतं की त्या बाबतीमध्ये जर काय वकिलांच्या काही फी बाबत किंवा काही विषय असत तर त्याच्या जबाबदारी घेण्याकरता आम्ही मराठा आमदार तयार आहेत अशा पद्धतीचं पुन्हा एकदा जे मी नेतृत घेणार नाही कारण विनाकारण नाव घेतल्यानंतर किंवा त्याचे तहचे मग व्हायला वेळ लागत नाही त्यामुळं या ठिकाणी माझी पुन्हा एकदा विनंती आहे की या पद्धतीनं मान्य मुख्यमंत्र्याला पत्र पाठवून चर्चेची दारं खुली करावी आपल्या सगळ्यांनाच माहिती महाराष्ट्राला किंवा देशाला जगाला छत्रपती शिवरायांनी सुद्धा चर्चेची दारं कधी बंद केलेली नव्हती आणि कुठलाही अहंकार समाजाच्या बाबतीमध्ये मनामध्ये कुणीही न ठेवता समाजाच्या हिताला प्राधान्य द्यावं अशी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी विनंती